इकडे बस की अशी तोंड फिरून.
काय?
फोटो काढते तुझा.
बघू.
निघाला छान.
दादा.
आता काय लगेच कशाला दाखवू, मी व्हिडिओ पण काढते. इथं क्लिअर दिसतंय हो सगळं. क्लिअरिटी छान येते.
लागणार वाटा असल्याला वाटतंय. वाजताय तसं.
तसंच लावलं. तर आपला व्हिडिओ लेट लेट येतोय, तुम्हाला प्रॉब्लेम तर माहितीच आहे माझा. व्हिडिओ तर लेट लेट येतोय बरं का माझा, कारण की एवढी धावपळ झाली ना एवढ्या 2-4 दिवसात, लई धावपळ होती यासारखी, आणि त्यामुळं <coughs> जास्त व्हिडिओ माझा लेट यायला लागलेत. आणि दवाखाना पण चालूच आहे सध्या. तर आता बघा माहीसाठी म्हणजे माहीचं मंगळागौरीचं गाणं आहे, तुम्हाला प्रत्येकाला बघायला भेटेल माहीचा डान्स, प्रत्येक डान्स माहीचा, सगळं डान्स तुम्हाला बघायला मिळतील माहीचा. इतकं छान डान्स ही घेतलं आहे ना माहीनं, लय भारी भारी झाला डान्स ह्या वेळेला. आणि मंगळागौरीचं गाणं होतं, त्यासाठी आम्ही ही ताट तयार करत होतो. आम्हाला रात्रीच्या 10 वाजले असतील बघा, ही ताट आम्ही तयार करत होतो, कारण की लय उशिरा लक्षात आलं की माही म्हणली मम्मी मला ही ताट न्यायचं आहे उद्याच्याला. आणि मग म्हणलं आपल्याला ह्याला म्हणजे त्याचं जी घुंगरू होतं ना साईडचं, ती सगळं पडलं होतं. मग माझ्याकडं लेस होत्या बऱ्याच प्रकारच्या, 2-3 प्रकारच्या लेस होत्या माझ्याकडं. मग गोल्डन कलरची पण होती, ही अशी छोटी ग्रीन कलरची होती, आणि मग ती सिल्वर कलरची होती लेस. मग म्हणलं ही लेस आहे ना आपलं ती साखळी कशी असती, साखळी टाईप दिसेल लेस, म्हणून मग मी काय केलं, ती लेस त्याला लावली कडला, आणि ही लेस आपली, ही लेस बसतच नव्हती त्या स्टीलच्या एवढीशी छोट्याशा पत्र्यावरती. हो का, ही अशी लेस लावली मी कडनी, आणि खाली पण लावली, आडवी पण अशी दोन्हीकडं पण लेस लावली. तर आमचा ह्याच्यात बराच वेळ गेला. फेविकॉक होतं माझ्याकडं, फॅब्रिक ग्लो ती पण होतं माझ्याकडं, ती ब्लाऊजला मणी ही चिटकवायचं, आरी वर्क करायचं ब्लाऊजला असतं ना, ती होतं माझ्याकडं. मग मी त्याला लावलं, म्हणलं चला तांब्याला पण थोडासा छोटा तांब्या आहे त्याला पण नटवूया. मग ताटच तयार होतं आहे. आणि मधलं जे कोयरेचं होतं हळदी कुंकू घालायचं, ती पूर्ण हे केलं होतं, म्हणजे झाकूनच टाकलं त्याला, कारण की त्याच्यावर लेसच बसाना कसलीच, म्हणून मग मी तसं केलं त्याला. आणि मोठी लेस तिथं बसली नसती एवढी व्यवस्थित, तरी पण म्हणलं जाऊ द्या. आणि हात दुखत होता माझा, तरी पण मी एवढं सगळं केलं. का केलं तर लेकीसाठी केलं आहे बरं का, म्हणजे आता आपल्या लेकीसाठी एवढा आनंद तर वाटतोच, आणि मला भारीच वाटतं. माहीचा डान्स असो, शाळेतला कार्यक्रम असो, मला असल्या गोष्टीत पण लय उत्साह आहे. मी हातातलं काम सोडते आणि हे असलं काम करत बसते. मला लय आवडतं हे असल्या गोष्टी म्हणजे करायसारखं. बाहेर कुठं जायचं असेल आपल्याला तर मग मला आवडतं असल्या गोष्टी करायला, म्हणून मी करत असते. मला आनंद पण आहे त्याच्यात, म्हणून मी त्यातून माझा आनंद घेत असते प्रत्येक गोष्टीमध्ये. हातात काय हे नाही बघा, दम नसतो हाताला. आणि त्यातमध्ये हात दुखायचा राहिला नाही, हात माझा गाठाळ्याला आहे. तर चोळायला जाणार आहे बघा मी. आळसुंद म्हणून एक गाव आहे आणि त्या गावात माणूस एक हात चोळतोय. आणि मधी कसं तरी बोरिंग वाटत होतं म्हणून मधी आपला मणी असतो ना, ब्लाऊजची मणी, ती मणी लावलं आणि इतकं सुंदर ताट तयार झालं की लई सुंदर ताट तयार झालं. ती तुम्हाला डान्स, मंगळागौरीचा जे डान्स आहे ना, ती करताना काटवटखाना खेळलेली माही, ती सगळं तुम्हाला डान्सच्या ह्याच्यातूनच तुम्हाला बघायला भेटेल. बघा किती सुंदर असं ताट तयार झाले, मस्त आणि खूप छान दिसतंय ताट. तुम्ही पण सांगा नक्की कमेंट करून ताट कसं तयार झालं आहे. खायची भांडी भिंडी घासायचं तसंच ठेवलं आणि हीच करत बसले मी 10 वाजूस्तर. आणि त्याच्यानंतर मग भांडी ही घासली. सकाळी पण लवकर जायचं होतं उठून. अशी कडेला पण लेस लावली जेणेकरून आपलं असं ताट धरलं तर खाली पण लेस दिसावी. आणि ही लेस एवढी सुंदर होती की लई छान होती ही लेस, त्यामुळं भारीच होती, त्यामुळं भारीच दिसायला लागलं त्याला, एकदम वेगळा लुकच आला त्या ताटाला. तर तुमच्याकडं कोणाकडं ताट असं असेल तर तुम्ही नक्की करू शकता कार्यक्रमासाठी. तेवढ्यापुरतं काढता येते नंतरून ही लेस, थोडं पाण्यात ताट भिजवलं की आपोआप लेस निघती सगळी, काढता तर येते पण तेवढ्या कार्यक्रमापुरतं लुक छान येतो. मी इथं मंगळागौरीचं गाणं म्हणत होते, जय देवी मंगळा गौरी, आणि छान वाटलं मला पण माहीचं एवढं हे करून सगळं केलं आणि मेहंदीच राहिली काढायची. तर तुम्हाला माहीची कविता बघायची असेल, बाप कविता, तर ह्याच व्हिडिओमध्ये आहे कवितासुद्धा. आणि माहीसाठी पार्लरवाली मी आणली होती, म्हणजे मेकअप करायला माहीचा मंगळागौरीचा. तर तो माहीचा मेकअप पार्लरवालीनं कसा केला आहे तो पण नक्की सांगा कमेंट करून, छान केला आहे का. माहीला काष्टा साडी नेसवली होती मस्तपैकी, तिला तयार केली होती पार्लरवालीनं, तर ती तुम्हाला पुढे ह्याच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि बघू, एक आळसुंद गाव आहे बघा आणि तिथं माणूस हात चोळतोय. हातातल्या बांगड्या पण मी काढून टाकलेल्या आहेत, कारण की मला त्या बांगड्याचं सुद्धा वजं व्हायला लागलं आहे, असं झालं आहे मला. तर दम पण भरतोय असं हे करताना. असं ताट आहे माझं, माझ्या मामा मामीनं मला दिलेलं ताट आहे हे. लग्नामध्ये 5 भांडी देतात भाचीसाठी, माझ्या मामा मामीनं मला हे ताट दिलं आहे. तर त्या आळसुंद्याला बोलवलं आहे मला, मामांनी आमच्या सांगितलं होतं की ये म्हणून, आणि आई पण म्हणते की ये म्हणून तिकडं, पण हे ऊन जास्त आहे ना, त्यामुळं
तंबोल्याला पण लेस लावली हो का. पाण्याचा तांब्या.
आतमध्ये काहीच नाही पाणी.
उन्हामुळं मला कुठंच हलू वाटत नाही.
काहीच नाही पाण्यात.
तांब्या बघा छोटासा किती छान आहे, तर उन्हामुळं मला हलू वाटत नाही कुठंच.
खेळ टोकलेला आहे त्याला.
तरी पण वाटतंय की
हो
तर ही
हातासाठी जावावा,
चिटकवलंय.
टाकली आणि टाकायचं असं
पण परत वाटतंय हात चोळला तर परत आणखीन त्याचं काहीतरी जास्तच कुटाणं होऊ नये हाताचं,
कुळी.
हा कुयरी असं इकडून इकडून दिसलेलं अजून लय भारी दिसतंय.
म्हणून भीती पण वाटते या आणि जाऊ पण वाटतंय. दवाखान्यात जावं तर दवाखान्यात म्हणजे लय खर्च आहे दवाखान्याचा तर, लय म्हणजे लय.
हे काय झालं माहिती आहे का, आमच्या गल्लीत वाढदिवसाला ह्याला नेऊन नेऊन बायकांनी लेकरांनी त्याची साखळी, ह्याला साखळी होती कडनी खराब केली साखळी ह्याची.
एक्सरे करा, सोनोग्राफी करा, ह्याव करा त्याव करा, लय. आणि त्यात हाल जीवाचं मरणाचं लय होते. आणि चोळायला जावं तर ऊन मरणाचं आहे, काय करावं तीच समजेना, मला समजेना नाही, माझं डोकंच
म्हणजे आहे की नाही, थांब ही आहे का नाही असं बुंद्या होत्या
हम्म.
चला नाही की मी काय करावं आणि काय नाही करावं.
तोडलेल्या, तर बायकांनी असं तोडलं सगळं.
तर बघा माहीला पार्लरवालीला कसा मेकअप केला ते.
हम्म. छान दिसतंय.
वेगळं वाटतंय.
छान केलाय मेकअप अगं.
अहो, हे काहीच नाही, त्याला गजरं हे आणू द्या. बघा बघा, मी कसला एक नंबर करतो.
ही अगं नुसता ही पदर इथं खोचायचा होता, ही ही असं.
जरा सोयला सोडलं बरं का.
एकच कोपरा फक्त.
प्लकिंग करायचं आयब्रो.
ही आहे की नाही, ही फक्त एकच फुल.
हा हा, राहू दे राहू दे राहू दे राहू दे, बरोबर केलं तर त्याने.
ही
सोड तू खाली, खाली सोड आता 2 मिनिटात. आता सोडलंय तर थांब, फोटो काढू दे मम्मीला.
असं जर झालं तरी चालतंय, खोचायची गरजच नाही.
थांब थांब, हां सोड. घ्या हो फोटो.
झाला बाय पहिल्यांदाच मेकअप माहीचा.
थांबा थांबा, नका काढू लगेच. सोड, लोक तर येऊ द्या किती.
वरनं कसं
बघा आता. हं? नाही हे केलं तर इकडं नको, हे असं ह्याच्यात घालू नको कंबर पट्ट्यात, इथं फक्त खाली असं एक टच करायचं आणि कटवट खाना खेळायचं. ही किनारी अशी येऊ द्यायची. घ्या असं, थांबा तिला अशीच आणि काढा एक फोटो चांगला माणसं.
हा, छान दिसतंय ते.
ते तिथं काय बी निघायचे.
कुमारी ज्ञानेश्वरी बनसोडे.
बाप स्वाभिमानी बाणा, बाप
पुढं सरकी थोडी.
बाप स्वाभिमानी बाणा, बाप कन्हखार कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संविधाना. त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबान हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल.
हा हा, केलंय केलंय, बरोबर आहे.
उलाढाली करीतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. घर बाय कोणी मुले यांना जगविण्यासाठी, बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी.
गायत्री तिथं बस बरी, चल तू. बरं, टोचते तर पण इकडे उभा राहा जरा पुढं. चल उभा राहा, उभा राहा तिकडं पुढं, सावलीत उभा राहा पुढं तिथं.
बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब पुन्हा दिसणार कसा.
तुला टोचते तर बघ कशीच बस.
बाप साठवत अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे तो लेक जाताना सासरी, ज्याने जपले मुलांना तळ हात पाकळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवे डोळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवे डोळ्यात.